जेव्हा ब्रिटिशांना भारतात यायचं होतं तेव्हा त्यांना दोनच सिस्टीम्स होते. एक तर एज्युकेशन सिस्टीम ऑफ इंडिया त्यांना मोडकळीस आणायची होती आणि दुसरी हेल्थकेअर सिस्टीम. तेव्हा त्यांना कळलेलं होतं की आयुर्वेद इथे खूप स्ट्रॉंग आहे, जोपर्यंत आयुर्वेदाला बदनाम करणार नाही तोपर्यंत दुसरी सिस्टीम त्यांची ते आणू शकत नाही. त्यांनी सगळं सायन्स घेतलं आयुर्वेदाकडनं, सर्जरीज घेतल्यात आयुर्वेदाकडनं, मेडिसिन्स घेतलेत आयुर्वेदाकडनं, प्रिन्सिपल्स घेतलेत आयुर्वेदाकडनं, पण आयुर्वेदाला बदनाम करून स्वतःचं एस्टॅब्लिश केलं. त्यांनी आता मॅन्युफॅक्चर केलेली औषधं आपण वापरतो, ती इंग्लिश औषधं वापरून आपण आपल्या शरीराची केमिकल कॉम्बिनेशन आपण चेंज करून टाकतो. एवढे जर साईड इफेक्ट त्या गोळ्यांचे आहेत तर ते करायची गरज काय? सिम्पल लाईफस्टाईल आपण फॉलो करू शकतो, त्याच्याने काम सोपं होऊ शकतं. भारताकडे आज लोक आयुर्वेदासाठी बघतायत. सो बरेचसे वेगवेगळे स्ट्रक्चर जे फॉर्म झालेले आहेत बाहेरच्या देशांमध्ये आयुर्वेदाला ऍक्सेप्ट करायला, भारतीयांनी ऍक्सेप्ट करायचं जर मागे राहिले तर परत भारत ह्याच्यात सुद्धा मागे राहू शकतो.